Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट करते की ही जे व्हिडिओ आहे ना, तर स्किप न करता असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन काही ना काही अशी रेसिपी घेऊनच येतच आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज आपण मस्त अशी वर्षभर टिकणारी एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. सध्या तर असं झालंय की उन्हाळा म्हणजे की आपण काही ना काही पापड वगैरे, लोणचं वगैरे बनवत असतो, की जेणेकरून वर्षभर टिकेल असेल काहीतरी आपण बनवत असतो. तर आज मी मस्त असं तुमच्यासाठी एक न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहत असाल की काही मी घेतलेले आहे हिरवी मिरची आणि 2 कैरी घेतलेली आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की 2 कैरी घेतलेली आहे आणि त्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर कॉटनच्या कपड्यांनी इथं स्वच्छ असं पुसून घेत आहे. आणि आपल्याला कैरी जी आहे ना स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. कारण त्याच्यावरती म्हणजे रस्त्यावरती जे विकायला बसतात त्याच्यावरती धूळ वगैरे बसते, जंतू वगैरे असतात. तर ते सर्व काही आहे ना आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जेणेकरून जे आपला लोणचं आहे ना तो वर्षभर टिकेल. त्यासाठी आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला जी हिरवी मिरची घेतली आहे तर तुम्ही तर पाहत असाल ती पण मी स्वच्छ धुतल्याच्या नंतर इथं मी स्वच्छ कपडा घेऊनच पुसून घेत आहे. कारण आपल्याला हिरवी मिरची जी आहे ना ती पण आपल्याला चांगल्यापैकी पुसून वगैरे धुवून वगैरे आणि हे पण लक्षात ठेवायचं आहे कुठंही म्हणजे सडलेली किडलेली अजिबात घ्यायची नाहीये. जर असेल तर तुम्ही दुसरी घेऊ शकता किंवा तोडून म्हणलं तरी घेऊ शकता. आणि तुम्ही इकडे पाहता असाल की हिरवी मिरची जी आहे ना मी कोणती घेतलेली आहे, ती हिरवी मिरची आहे जेणेकरून आपण त्याची भजी बनवतो ना, पकोडे वगैरे, ती मिरची आहे. ही जी मिरची आहे ना ती अजिबात तिखट नसती, एकदम नॉर्मली तिखट असते. कारण लोणचं जे असतं ते तिखट नसतं, त्यासाठी जे लोणच्याचा आंबटपणा फक्त महत्त्वाचा असतो. त्यासाठी आपल्याला 2-3 असे फ्लेवर पाहिजे, गोड किंवा आंबट, तिखट असंही टेस्ट पाहिजे आपल्याला. त्यासाठी हिरवी मिरची इथं मी यूज केलेली आहे. तर ती आहे आपली मोठी हिरवी मिरची. आणि तुम्ही दुसरीकडे पाहता स्वच्छ पुसून झाल्याच्यानंतर हिरवी मिरची जी आहे त्याचे 2 ते 3 तुकडे करून घेतलेले आहे. कारण आपल्या जे चॉपरमध्ये टाकल्याच्या नंतर व्यवस्थित त्याचं कूट तयार होईल हे लक्षात ठेवूनच मी त्याचं 2 ते 3 तुकडे करून घेतलेले आहे. आणि तुम्ही जर हवे असेल तर मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. तर मी इथं मिक्सरमध्ये बारीक न करता चॉपरमध्ये कट करणार आहे. इकडं तुम्ही पाहत असाल की जी कैरी घेतलेली आहे ना, ती पण मी इथं कट करून घेत आहे. आणि आपल्याला जे आहे ना त्याचा वरचा जी गाभा आहे ना, ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. फक्त कुई जी आहे ना ते आपल्याला साईडला ठेवायची आहे. त्याचा अजिबात आपल्याला इथं वापर करायचा नाहीये. आणि सगळं मी काय आहे ना काही सगळं काढून घेतल्याच्या नंतर त्याचे पण छोटे-छोटे तुकडे करणार आहे. आणि तुम्हाला जर हवे जास्त जर आंबट हवे हवे असेल ना, तर तुम्ही इथे काय करा, 1 ते 2 कैरी वाढवू शकता. इथं मी असं म्हणजे अंदाजे काही घेतलेलं नाही, फक्त 2च कैरी घेतलेल्या आहे. हिरवी मिरची जवळपास मी पावशेर आणायला सांगितली होती, त्यातले 2-3 काढून ठेवले. पावशेर जवळपास आहे आपली हिरवी मिरची आणि जी कैरी आहे तिथं 2 मोठे-मोठे कैरी घेतलेले आहे. आणि जर तुम्हाला जर क्वांटिटी जर जास्त हवी असेल ना, तर तुम्ही इथं अर्धा किलो हिरवी मिरची घेऊ शकता आणि कैरी जी आहे ती 3 ते 4-5 किंवा घेऊ शकता. तर आपण हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेच आहे ना, मग आता आंब्याचे सॉरी हां, कैरीचे जे आहे ना तुकडे करून घेत आहे, कारण मिक्सर जारमध्ये एवढे मोठे कैरीचे तुकडे लवकर बारीक होणार नाही, त्यासाठी छोटे-छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे जे आहे ना आपल्याला तुकडे करून घेतल्याच्या नंतर आणि आता तुम्ही म्हणता असाल ह्याला वाळवायचं का वगैरे, अजिबात नाही. हे जर आहे ना तर फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये ही रेसिपी होऊन जाते. आणि इझिली म्हणजे कसं असतं की झटपट म्हणले की तुम्हाला पटकन असं जर खावासं जर वाटलं ना की लोणचं पटकन आपल्याला बनवायचं आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. 10 ते 15च मिनिटं लागतात, खूप असं वेळ लागत नाहीये. फोडीचं लोणच्याला कसं असतं की त्याला वाळायला लागतं, बरेच त्याला प्रोसेस असते. हे झटपट होऊन जाते, इन्स्टंटली लगेच होऊन जाते. आता मिक्सर जारमध्ये मी तर ट्रान्सफर केलेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मला जे कैरीचे तुकडे हवे ते म्हणजे एकदम बारीक करून घ्यायचे नाहीये. थोडे-थोडे जे असं आपण समजा आपण लोणचं खायला घेतलं ज्यावेळेस त्याचा फ्लेवर आला पाहिजे, कळलं पाहिजे आपण त्याच्यामध्ये काय टाकलंय. तर तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला जे आहे ना कैरीचे तुकडे असे बारीक-बारीक करून घ्यायचे आहे. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर मी इथं सगळं जी प्रोसेस आहे ना तर स्टीलच्या भांड्यामध्येच केलेलं आहे. तर मी इथं प्लास्टिकच्या भांड्याचा न वापर करता स्टीलच्या भांड्यामध्ये वापर करा. आता जे आपली कैरीची बारीक तुकडे करून घेतलेले आहे, तर तिथं तुम्ही पाहत असाल की हिरवी मिरची पण जी आहे ना ते पण इथं मी तशाच प्रकारे बारीक करून घेणार आहे.
तर आपले कैरीचे पण बारीक तुकडे झालेले आहे. हिरवी मिरची तशाच प्रकारे तुम्ही पाहू शकता एकदम अशी मोठी-मोठी ठेवलेली आहे. बारीक बुकटा केलेला नाही अजिबात, पेस्ट केलेली नाहीये. जेणेकरून जी आपली लोणचं आहे ना एकदम फ्लेवर एकसारखा ज्यावेळेस तोंडात टाकताच आपल्याला फ्लेवर कळला पाहिजे की कैरी आहे, हिरवी मिरची आहे असं काय. तर आता जी आहे ना, तर आपण पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घेत आहोत. मिश्रण एकसारखं केल्याच्यानंतर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी एक तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये थोडंसं जे आहे ते एक चमचा इथं मी घेतलेला आहे बडीशेप. आणि इथं कच्ची बडीशेप घेतल्याच्या नंतर इथं मी घेतलेला आहे जिरा. जिरा पण घेतलेला आहे 1 टेबलस्पून आणि नंतर इथं मी घेतलेली आहे मेथी. मेथी घेतलेली आहे 1 ते 1.5 टेबल पण इथे घेतलेले आहे मेथी. आणि मेथी घेतल्याच्या नंतर इथं मी घेतलेली आहे मोहरी. आणि सगळं एक मिश्रण तयार करून आपण इथं काय करतोय, तव्यावरती ना गॅसचा फ्लेम चालू केल्याच्यानंतर पूर्ण जे आहे तडतड होईपर्यंत एकसारखं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तिकडं तुम्ही पाहत असाल की तव्यावरती कशा प्रकारे एकदम असं तडतड आवाज येईपर्यंत इथं मी भाजून घेतल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम बंद केल्याच्यानंतर एक प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. फक्त त्याला फार काही नाही बरं का, फक्त हलकासा त्याला ना रोस्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्या मिक्सर जारमध्ये टाकल्याच्या नंतर त्याला एकदम थोडंसं लाईट एकदम मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कारण एकदम बारीक पावडर न करता थोडंसं दरदर असं ठेवायचं आहे. आणि इकडे तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे जी आहे आपली पावडर तयार झालेली आहे. आणि इकडे तुम्ही एकदम क्लोज व्हिडिओ घेऊन तुम्हाला दाखवलेले आहे की फार काही आपल्याला पावडर करायची गरज नाहीये. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल की जे आपलं हिरवी मिरची आणि कैरी जी आहे आता त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर मी टाकलेले आहे हळद. आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आपण मिक्सरमध्ये जे काही मसाले आहेत ते आपण पावडर केल्याच्यानंतर इथं तीच पावडर घेतलेली आहे. जवळपास मी 2 चमचे घेतलेले आहे आणि कैरीचा मसाला मिळतो, तो मसाला पण मी मला आवडतो म्हणून मी टाकलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा टाकायची तसं काही गरज नाहीये. इथं मी घेतलेले आहे जवळपास 2 चमचेच घेतलेले आहे आणि नंतर थोडंसं एका पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे, कारण आपल्याला कैरीला तेल लागणार आहे.
लोणच्यामध्ये कसं असतं की तेल हवं असतं. काय करायचंय, थोडंसं म्हणजे तेल जेवढी आपली क्वांटिटी आहे त्याच्या निम्मं थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि जेवढं तेल असतं ना, तर कसं असतं की लोणचं खराब होण्याची शक्यता कमी असते. इकडं तुम्ही पाहत असाल की तर मी चमच्याभर घेतलेले आहे मेथीचे दाणे आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकल्याच्या नंतर म्हणजे मिरची पावडर थोडीशी अर्धा चमचा इथे ॲड केलेला आहे. आपल्याला तिखट अजिबात नको आहे. फक्त नॉर्मली म्हणतात ना एकदम नॉर्मली थोडंसं तिखट टाकल्याच्या नंतर जे तेल आहे ना, ते थोडंसं तेल मी थंड केल्याच्यानंतर इकडं साईडला म्हणजे थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडं पाहत असाल की तुम्ही जे मिश्रण आहे मी एकसारखं करून घेत आहे. आणि गॅरंटी आहे बरं का, ही जी रेसिपी आहे ना, तर न्यू रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा की लोणचं कशाप्रकारे होतं. खरंच खूप छान झालेलं आहे. आणि कसं असतं की प्रत्येकच आपण फोडीचं बनवतो आणि मिरचीचा वापर न करता फक्त फोडीचे म्हणजे कैरीचे फोडीचे आपण लोणचं बनवतो. तर तुम्ही ही रेसिपी आहे ना, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि तेल टाकल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि इथं गूळ साखर वगैरे आपण अजिबात काय टाकणार नाही. फक्त जे मसाले वगैरे आहे ना, तेच इथं टाकणार आहोत. आणि आता मी काय करणार आहे, जे हे मिश्रण आहे ना, तर अर्धा तास असंच थंड म्हणजे होऊन देणार आहे. आणि नंतर एका डब्यामध्ये एअरटाईट डब्यामध्ये ठेवून म्हणजे वर पण तुम्ही ठेवू शकता, 3 महिने वर ठेवू शकता, 3 महिने 3 महिन्याच्या नंतर तुम्ही फ्रिजमध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि काय करायचंय, जर तुम्हाला तेल जर कमी पडत असेल म्हणजे वाटत असेल की कमी झालेलं आहे, तर काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्याला म्हणजे गरम करून घेतल्याच्या नंतर त्याला काय करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं. पूर्ण थंड झाल्याच्यानंतर आपल्या लोणच्यामध्ये परत तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. गॅरंटी आहे वर्षभर टिकणारच हे जे लोणचं आहे ना, वर्षभर टिकणार. तर माझ्याकडे काचाची बरणी नव्हती, तर आता मी सध्याच्याला ह्याच बरणीमध्ये डब्यामध्ये ठेवलेलं आहे आणि डब्यामध्ये ठेवून एका साईडला ठेवून दिलेलं आहे, फ्रिजमध्ये न ठेवता. आणि एका वाटीमध्ये घरच्यांसाठी म्हणजे जेवणास बसणार आहे, तर त्यावेळेस मी त्यांच्यासाठी काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी, न्यू रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना, आज मी इथंच एंड करते. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ माझा पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असं रोज नवीन नवीन तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येत जाईन. असेच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर इथंच मी एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं गाईज, खात राहा, आनंदात राहा, मजेत राहा. बाय. <laughs>